करणार आहोत 42 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत आणि एकदम डायरेक्ट आपण ही ब्लाऊजवर कटिंग करणार आहोत. पेपर न वापरता आपण डायरेक्ट कपड्यावरच ही कटिंग करणार आहोत, एकदम परफेक्ट आणि कमी वेळेमध्ये तुमचा बचत. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की तुमच्याकडे ब्लाऊज खूप आलेले असतात, वेळ आपल्याकडे कमी असतो आणि ब्लाऊज आपल्याला जास्तीत जास्त काढायचे असतात, तर त्यासाठी आपण ही ट्रिक्स वापरून कमी वेळेमध्ये ब्लाऊजची कटिंग करू शकतो. एकदम परफेक्ट अशी ही कटिंग येते, पेपर कटिंगपेक्षाही अशी कटिंग ही फास्टमध्ये आणि एकदम परफेक्ट ॲक्युरेट कटिंग येते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जरी तुम्हीही नवीन असाल, तुम्हाला शिकण्याची आवड असेल तर नक्की कमेंट्स करा. तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील ते सुद्धा विचारा. काही ही 42ची कटिंग आहे आणि ज्यांचा 42 साईज आहे त्यांनी ही कटिंग अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मापं 42 साईजला मापं काय काय लागतात, कसे घ्यावी लागतात. ते हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट अशी खूप सोप्या पद्धतीने अशी ही कटिंग आहे ती तुम्हाला लगेच समजेल. आणि आता आपण सुरुवात करूया कटिंगला. चला तर ज्यांना कटिंग करायला प्रॉब्लेम येतो, कटिंग व्यवस्थित येत नाही, बऱ्याचशा गोष्टी त्यांना अडतात, तर त्या गोष्टी आपण यामध्ये सॉल्व करणार आहोत. एकदम परफेक्ट आणि खूप सोपी पद्धत आहे. आपले हे मापं आहेत, यानुसारच आपण कटिंग करणार आहोत. आणि सगळ्यांनी म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग केलेली आहे, करणार आहोत. तर सुरू करूया. आज आपण करणार आहोत 42 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग करणार आहोत. ज्यांना ब्लाऊज शिवता येते पण कटिंग येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. एकदम परफेक्ट हा व्हिडिओ होणार आहे आणि एकदम स्टेप बाय स्टेप 42 ज्यांची 42 साईज आहे ब्लाऊजची त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. फक्त तुम्ही तुमच्या उंचीमध्ये कमी जास्त करू शकता, बाकी सर्व मापं तुम्ही हे या व्हिडिओमध्ये जे सांगणार आहे ते तुम्ही टाकू शकता. समोरचा गळा किंवा मागचा गळा यामध्ये तुम्ही बदल करू शकता. बाकी सगळे मापं तुम्ही हे जरी टाकले 42 साईजच्या ब्लाऊजसाठी तरीही चालेल. एकदम परफेक्ट हे मापं आहे 42च्या ब्लाऊजसाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. एकदम सोप्या पद्धतीने मी 42 साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
सर्वप्रथम उंची आहे आपली 14 इंच, आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेली आहे म्हणजेच 15 ठेवलेली आहे. छाती आहे 10.5 इंच प्लस 1 केले 11.5, मार्जिन सहित 11.5 ठेवलेला आहे. मोंढा आहे आपला 5.5 इंच, समोरचा गळा 5.5 इंच आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. बाही लांबी आहे 5 इंच, आपण ठेवणार आहोत 6 इंच. दंडघेर 7.5 आहे, कंबर 33 आहे, कटोरी 6 आहे, मागचा गळा 9.5 तयार ठेवू शकता. तुमच्या आवडीनुसार फक्त हे 2-3 माप तुम्ही चेंज करू शकता. बाकी 42 साईजच्या ब्लाऊजसाठी परफेक्ट हे माप होणार आहेत, तर आपण याच्यानुसारच कटिंग करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण उंचीपासून सुरुवात करायची. कोणत्याही ब्लाऊजच्या कटिंग करताना उंची सर्वात प्रथम आपण उंची घ्यायची आहे. आता हे लक्षात ठेवायचं आहे, कारण या ब्लाऊजचा 9.5 गळा आहे, तर आपण गळा आणि शोल्डर आपण ठेवणार आहोत 5 इंच. 2.25 आपला 2.25 इंच आपलं गळा रुंदी राहणार आहे आणि बाकीची आपली म्हणजे शोल्डर राहणार आहे. तर आपण आता हे 2.25 इंच आपलं गळा घेणार आहोत, तर राहणार किती आहे, राहणार आहे 2.75 इंच. तर यानुसार पक्के माप आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत की ह्या मापानुसार तुम्ही तुमच्या ब्लाऊजची कटिंग करू शकता. अजिबात तुमचं ब्लाऊज कधीच उतरणार नाही, गळा ढिल्ला पडणार नाही या मापानुसार जर कटिंग केली तर. मोंढा आहे आपला 5.5 इंच, गळा मोंढा आपला तेवढाच आहे. आणि ही परफेक्ट कटिंग होणार आहे. ज्यांना 42 साईज आहे ज्यांची, त्यांच्यानुसारच ही कटिंग होणार आहे. फक्त तुम्ही तुमच्या बाही लांबी, गळा, मागचा गळा, पुढचा गळा यामध्ये बदल करायचा आहे. बाकी आहे तसेच माप टाकले 42 साईजसाठी तरीही चालतं. छाती आहे आपली 10.5 इंच, आपण ठेवणार आहोत 11.5 इंच. तर आता हे इथपर्यंत तुमचं क्लिअर झालं. हा झाला मागचा भाग, ह्या मागच्या भागाची ही कटिंग झाली परफेक्ट. आता हे आपण गळ्याला गोल आकार देऊन घेऊया.
इतकी सोपी पद्धत आहे आणि याच कटिंगमध्ये याच पाठीमागच्या भागामध्ये समोरच्या भागाची आपण कटिंग करणार आहोत, म्हणजे मापं टाकणार आहोत. तर आपलं नेहमी फिटिंगच्या साईडला 2.5 इंच आणि बटनच्या साईडला आपलं 3 इंच, आपण हे नेहमी हेच मापं टाकतो. कोणत्याही ब्लाऊजसाठी तुम्हाला हेच मापं टाकायचे आहेत, परफेक्ट मापं आहेत. तुमची कटोरी अजिबात कमी जास्त होणार नाही. तुम्ही जर क्रॉसपट्टी छोटी केली तर तुमची छाती खाली उघडती, मोठी केली तर क्रॉसपट्टीमध्ये छाती येते. तर त्यानुसारच हे 2.5 आणि 3 हे फॉर्म्युला परफेक्ट आहे. यानुसार तुम्हाला कटोरीचा म्हणजे क्रॉसपट्टीचा आकार टाकायचा आहे. आता इथून आपण हे 2.25 ठेवणार आहोत. गळ्यापासून आपल्याला वर जायचं आहे 1 इंच, हे लक्षात ठेवायचं आहे. आपली कटोरी रुंदी आहे 6 इंच, हे 6ला 6 आपण ठेवलेली आहे आणि आपण आता आकार देणार आहोत. इथून ह्या खड्ड्यापासून इथपर्यंत आपण 2.25 ठेवलेला आहे, मोजून घ्यायचा आहे आपल्याला आणि हे आकार द्यायचा आहे. पाहू शकता परफेक्ट आकार. तर ही मागची पुढची दोन्हीही कटिंग झाला. मागचा हा खड्डा आहे, समोरचा हा खड्डा आहे. तर आता आपण कट करूया. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचे आहे. आता हा पार्ट झाला आपला. आता आपण काय करायचंय, समोरच्या साईडचे आपल्याला काय करायचे आहे, कटिंग करायचे आहे. तर आपण हा पार्ट आपण ठेवून द्यायचा आहे. हे बरोबर एकदम कडेला घ्यायचे कारण ही मार्जिन सहित आहे आणि हे असं पॅच करून घ्यायचंय. तर पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे आपलं उमटलेलं आहे. ही आपली फिटिंग, ही आपली मार्जिन. तर एकदम परफेक्ट आपलं हे. आता इथं तुम्हाला इथं आपल्याला ज्यावेळेस आपण कटोरी हे करणार आहोत म्हणजे टीचिंगसाठी आपल्याला हे एवढं 1.25 इंच ठेवायचं आहे. म्हणजे आपली जी तर पाहू शकता पाव इंच आपण ही मार्जिन ठेवलेली आहे. कोणत्याही ब्लाऊजसाठी हाच नियम आहे, फक्त उंची आणि छाती कमी कमी जास्त होऊ शकते, बाकी काहीच माप याच्यामध्ये कमी जास्त करायची गरज नाही. आता पाहू शकता, आता आपण याला डार्क करून घ्यायचं, कारण जिथून आपण हा जो भाग आहे तो आपल्याला इकडं टाकता येत नाही, कारण असं होते. त्यासाठी आपण या साईडला पाठीमागच्या साईडला आपण जी कटोरी आखून घेतलेली आहे त्या कटोरीचा आकार आपल्याला परत एकदा हे डार्क करून घ्यायचा आहे. पाहू शकता याप्रमाणे डार्क करून घ्यायचा आणि हेच आकार बरोबर आपण इथं टाकायचे आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे एकदम क्रॉसमध्ये तुमची पेपर कटिंग जशी असती तसं सेम आकार येतो, आपला वेळ वाचतो. आता आपली कटोरी आहे 6 इंच रुंदी आहे, आपल्याला ठेवायची आहे 9 इंच, 3 इंच आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. 3 इंच आपण कसं ॲड करणार आहोत तर पाहू शकता 9 वर आपल्याला खून करून घ्यायचं आहे. आपण इकडं या साईडला आपल्याला थोडासा कपडा कमी, त्याच्यासाठी मी हे 1 इंच ठेवलेलं आहे आणि इकडं मात्र आपल्याला 2 इंच ठेवायचं आहे या साईडला, म्हणजे आपली खालच्या साईडला 1.5 इंच, या साईडला 2 इंच ठेवले, या साईडला 1 इंच ठेवले. इकडं कपडा आपल्याला कमी आहे म्हणून, आणि ही आपल्याला सरळ घ्यायची आहे, ही टिप सरळ, आणि या इथं मात्र आपल्याला पाव पाव इंच शिलाई करत आपल्याला खाली यायचं आहे, खाली यायचं आहे, कारण आपल्याला इकडं सुद्धा पाव इंच शिलाई. तर याप्रमाणे तुम्ही कटोरी वाढवून घेऊ शकता. 9 इंच आपल्याला कटोरी पाहिजे, तर आपली ही 9 इंच आपली कटोरी झालेली आहे. आणि इथं मात्र तुम्हाला थोडासा आपल्याला वर जायचंय एक कारण काच बटन पट्टी आपली मोठी होणार आहे, त्याच्यासाठी खालून आपल्याला 1 इंच आपल्याला वर जायचं आहे. तुम्ही इथूनही थोडंसं खाली येऊ शकता या ठिकाणी, कारण हे जे आकार आहे तो आपला कमी जास्त होणार नाही, त्याच्यात आपल्याला 1 इंच कमी यायचा आहे, आकारापेक्षा 1 इंच आपल्याला कमी यायचं आहे. आता आपण फ्रंट कट करून घेऊया.
आता आपली कटोरी बरोबर आलेली आहे की नाही आपण कसं चेक करायचं, तर ही कटोरी ठेवून द्यायची बरोबर या कटोरीला, म्हणजे ह्या कटोरीला आपला जो फ्रंट आहे तो ठेवून द्यायचा. आणि आता आपलं 1 इंच आपल्याला खाली पाहिजे कटोरी, तर 1 इंच आपलं खाली आलेलं आहे म्हणून आपण व्यवस्थित असं हे कटिंग करून घ्यायचं आहे. याप्रमाणे एकदम क्रॉसमध्ये आपण जसे पेपर टाकतो त्याचप्रमाणे ही आपली कटोरी तयार होते. एकदम परफेक्ट अशी ही आपली कटोरी आलेली आहे 9 इंच. तर आहे ना सोपी पद्धत एकदम. 3.5 इंच आपल्याला मार्जिन सहित ठेवून द्यायचं आहे. उरलेलं आपलं 1.5 इंच आपल्याला आणि 2.75 इंच आपल्याला वर जायचं आहे. किती? 2.75 इंच आपला हा टक्स जाणार आहे वर. आणि इथे एक कट द्यायचा आपली जिथून कटोरी आहे तिथून. आणि आपला हे फ्रंट. आता आपल्याला बाही काढायची आहे तर बाही आपण काढून घेऊया. इतक्या सोप्या पद्धतीने मी बाहीचा आकार कसा द्यायचा मी तुम्हाला सांगणार आहे. आता जो आपला फ्रंट आहे तो आपण घ्यायचा. आता आपली 4.5 4.75 म्हणजे 5 इंच आपली बाही लांबी आहे, तर आपण 6 इंच ठेवायचे आहे. तर आकार कसा द्यायचा आहे आपल्याला ते पाहूया. 3.5 इंचाचा आपण 3.5 इंचाचा उतार दिलेला आहे. बाही रुंदी आपली 9.5 ठेवायची आहे. आपले 9 ठेवली तरी चालेल, कारण ब्लाउज 9.5 ठेवलेली आहे आपण, कारण बरोबर आपलं हे म्हणजे कमी पडत, बाही कमी पडत नाही, त्याच्यासाठी आपण ही बाही रुंदी 9.5 ठेवलेली आहे. आता आपल्याला आकार द्यायचा, तर 1 इंच आपली मार्जिन सोडून आपल्याला इथून आकार द्यायचा आहे, हे लक्षात ठेवायचं. हे इथं आपली फिटिंग येणार आहे, तर इथूनच आपण आकार द्यायचा आहे परफेक्ट. याप्रमाणे एकदम परफेक्ट आकार. आता आपण आपली बाही कमी पडणार नाही, आपण ही पाहूया कशी पडणार नाही. तर आपला हा जो फ्रंट आहे, शिलाई मार्जिन जी आहे वरची ती आपण सोडायची.
तर पाहूया, एकदम परफेक्ट आपली बाही इथं बसणार आहे. याप्रमाणे आपण हे वर सोडून द्यायचं आहे आणि हे एकदम हलक्या हाताने आपण हे फिरून घ्यायचं. पाहू शकता आपला जो फ्रंट आहे त्या फ्रंटला आपलं बरोबर बाहीचा आकार बसून जाते, अजिबात कमी पडणार नाही. त्यासाठी आपण आता हे कटिंग करून घेऊया. तुम्हाला तर समजलंच असेल, सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे बाहीसुद्धा कशी काढायची. तर ही होती 42 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जी कटिंग आहे, तुमच्या मापाची जी कटिंग आहे तर तुम्हाला ती कटिंग परफेक्ट येणार आहे. हा व्हिडिओ पाहून फक्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा कमी जास्त करू शकता आणि उंची कमी जास्त करू शकता. बाकी छातीचे माप ते परफेक्ट आहेत, त्या यानुसार जरी तुम्ही कटिंग केली तरीही चालेल. तर असेच व्हिडिओ पाहत राहा. आता आपण आपली क्रॉसपट्टी बाकी आहे, ती आपण क्रॉसपट्टी घ्यायची आहे. ती क्रॉसपट्टी कशी काढायची आहे तर ते आता पाहूया. आता आपण हा जो काट आहे तो आपण अर्धा इंच सोडून देणार आहोत, कारण आपल्याला घ्यायची आहे 4 इंच, कारण 3 इंच होती, आपल्याला 1 इंच वाढून घ्यायची आहे. आपली 11.5 ही हे आपल्याला यानुसार परफेक्ट असा आकार द्यायचा आहे. तर ही होती आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये 1 इंच वाढून घ्यायचं आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. क्रॉसपट्टी आपण ज्यावेळेस कट करतो तर तो 1 इंच का वाढून घ्यायचं, कारण मागच्यापेक्षा समोरचा भाग 1 इंच आपल्याला जास्त लागतो, त्यासाठीच आपल्याला हे वाढून घेतलेलं आहे आपण. आता आपण बरोबर कटिंग करून घेतलेली आहे क्रॉसपट्टीची. तर पाहू शकता 4 आणि हे 3 अशी ही आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. तर ही होती 42 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.